नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला जसं असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि गारपीटच्या याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे गारपीटचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान अनुदान आणि अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही ते अनुदान जमा झालं नव्हतं. मग अशा शेतकऱ्यांना हे अनुदान जमा लवकरच होणार आहे. आता हे अनुदान जमा कधी होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार, त्या जिल्ह्यातील किती मंडळ पात्र आहेत आणि एकूण हेक्टरी किती रुपये मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या खात्यामध्ये होणार, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे अतिवृष्टीचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, हेक्टरी सत्तावीस हजार रुपये बागायती पिकासाठी आणि हेक्टरी छत्तीस हजार रुपये बहुवार्षिक फळपिकांसाठी अशा पद्धतीने तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अमाऊंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये. त्यामुळे जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी, याचबरोबर दुसरा जिल्हा आहे बीड, बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळातील शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील शेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी, परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकरी, अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकरी, सोलापूर जिल्हा, बुलढाणा जिल्हा या एकूण पहिल्या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. याबरोबरच राहिलेले भरपूर काही जिल्हे आहेत, यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, ठाणे, सिंधुदुर्ग आहे, याचबरोबर अमरावती आहे, गडचिरोली आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे, कोल्हापूर सुद्धा आहे, सांगली सुद्धा आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, सातारा सुद्धा आहे. म्हणजे या सगळ्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर पन्नास ते बावन्न लाख शेतकऱ्यांना जवळपास सहा ते साडेसहा हजार कोटी रुपयाची तरतूद अतिवृष्टी नुकसान भरपाई, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीच्या अनुदानासाठी केली होती. परंतु काही शेतकऱ्यांच्या याद्या उशिरा आल्या, तलाट्यांच्या माध्यमातून किंवा तलाट्यांच्या माध्यमातून किंवा तहसीलच्या माध्यमातून याद्या उशिरा आल्या आणि त्या शेतकऱ्यांनी याद्या उशिरा आल्यामुळे आपला व्ही के नंबर घेऊन केवायसी करायला उशीर झाला. त्यामुळे आता भरपूर शेतकऱ्यांनी पंधरा दिवसापूर्वी केवायसी केली आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता आपल्या अतिवृष्टी अनुदानाची, आपल्या गारपिटीच्या अनुदानासाठी किंवा आपल्या सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पंधरा दिवसापूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाई ही अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे त्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुमचं ज्या आधारला बँक खातं लिंक आहे, ज्या आधारला बँक तुमच्या आधारला जे कोणतं बँक खातं लिंक आहे त्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या आधी अतिवृष्टी अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये केवायसी केलेले शेतकरी आम्हाला कमेंट करत होते की दादा आम्ही भरपूर दिवस झाले आम्ही केवायसी केली आहे, कोणी सांगत आहे आम्हाला महिना झाला, कोणी सांगत आहे आम्हाला दोन महिने झाले केवायसी केलेली आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये अद्यापही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण झालं नाही, मग हे आमच्या खात्यामध्ये कधी होणार? आता राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं की जे जे शेतकरी केवायसी करतील, केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार, हे मात्र स्पष्ट आहे. परंतु केवायसी करून देखील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधीचं वाटप झालेलं नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये आता वाटप होणार आहे. आणि केवायसी ज्या ज्या शेतकऱ्यांची अद्यापही राहिलेली आहे, केवायसी ज्या शेतकऱ्यांनी केली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यायची आहे, कारण की केवायसी केल्याशिवाय या निधीचं वितरण होणार नाही असं राज्य सरकारने कृषी विभागानं स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगितलं आहे आणि आवाहन सुद्धा केलेलं आहे की केवायसी करून घ्या. त्यामुळे आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी केवायसी केली आहे, केवायसी केलेली आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप झालेलं नाही, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचं ऑलरेडी वाटप झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना काही डबल नुकसान भरपाई येणार नाही, परंतु काही शेतकऱ्यांना सुद्धा डबल येणार आहे. त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीसाठी काही शेतकरी पात्र झालेत, काही शेतकरी गारपीटच्या अनुदानासाठी पात्र झाले किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं डबल नुकसान झालेलं त्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई येणार, परंतु ज्यांचं एकदाच नुकसान झालेलं आहे तर त्यांना एकदाच नुकसान भरपाई येईल असं शासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. भर बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करत होते अद्यापही आमच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नाही, तर आता येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधीचं वितरण होणार आहे होणार आहे. एक महत्त्वाचा असा अपडेट होतं, जेणेकरून असे ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.